नमस्कार मैत्रिणींनो, Ratna Bodke Recipeत आपलं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे शेवग्याच्या शेंगांची भाजी. तर ही भाजी कशी बनवायची त्यासाठी हा व्हिडिओ अगदी पूर्णपणे तुम्ही बघा. चला तर मग छान अशी आपण शेवग्याची भाजी बनवूया. जर तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्या अगोदर तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझे येणारे नवीन व्हिडिओ तुम्हाला दिसतील आणि ऑल बेलचं बटन दाबा. मी शेवग्याच्या शेंगा घेतल्या आहे, तर आपल्याला आता ह्या गरम पाण्यामध्ये एक दहा मिनिटं उकळून घ्यायचे आहे. पाणी गरम झाले, पाण्यात आपण ह्या शेंगा टाकून घेऊ. तर छान अशा बाजारातून थोड्या जाडसर शेंगा आणायच्या आहे. आणल्यानंतर त्या छान अशा बारीक तुकडे करून त्याच्यावरचे सालं काढून घ्यायचे आणि पाण्यामधून उकळून घ्यायचे आहे. आपल्याला भाजीसाठी लागणारे साहित्य, कांदा घेतलाय मी इथं, मोठा फोडी कापून घ्यायचे कारण आपल्याला मिक्सरमधनं बारीक करायचं आहे. लसूण आणि अद्रक घेतले, सुकं खोबरं, एक दोन चमचे बेसन पीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, जिरे, मोहरी, लाल तिखट, हळद आणि चवीनुसार मीठ. खोबरं भाजून घेऊया आपण. खोबरं भाजून झालंय, काढून घेऊया आपण. कांदा भाजून घेऊया आणि लसूण अगदी दोन तीन मिनिटात भाजायचे आपल्याला, जास्त प्रमाणात नाही. शेंगा आपल्या छान अशा शिजून झाल्यात, आपण आता काढून घेऊया. तेल घालूया भाजीसाठी. अर्धा चमचा मोहरी घालायची आहे, अर्धा चमचा जिरे. आपण जी पेस्ट करून घेतली आहे, खोबरं, कांदा आणि लसूण अद्रक याची पेस्ट घालायची आता. दोन तीन मिनिटं आपल्याला ही पेस्ट छान अशी तेलात परतून घ्यायची आहे. हळद घालूया, अर्धा चमचा हळद, मी लाल तिखट घालूया. लाल तिखट दीड चमचा घातलाय मी. आपल्याला आता इथं बेसन पीठ दोन चमचे बेसन पीठ घालायचे आहे. छान असं परतून घ्यायचे तेलात. असं मसाल्याला तेल सुटलंय तर आपण आता यात ते थोड्या वेळापूर्वी जे शेंगा उकळले ना त्याचं पाणी घालूया. अजून थोडं पाणी ॲड करायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. आता याला छान अशी एक उकळी काढून घेऊया. त्याच्यानंतर आपण शेवग्याच्या शेंगा त्यात सोडणार आहोत. मसाल्याला छान अशी उकळी आली आहे. आपण आता शेंगा घालून घेऊया. चवीनुसार मीठ घालायचे आणि कोथिंबीर घालायची आहे. तर पाच मिनिटं आपण याला छान अशी उकळी काढून घेऊया, म्हणजे आपल्या शेवग्याची भाजी तयार होईल. शेंगाची भाजी छान अशी तयार झाली आहे. आता आपण ही प्लेटमध्ये काढून घेऊया. अतिशय छान अशी आपली शेवग्याच्या शेंगांची भाजी तयार झाली आहे. तर तुम्हाला कशी वाटते माझी ही रेसिपी मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.